नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यात देशाच्या 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. लाखांदूर येथील तहसील कार्यालयात देशाच्या 75वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार वैभव पवार यांनी ध्वजारोहण केले. तहसील कार्यालय लाखांदूर येथे प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सकाळी 9:15 वाजता लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांनी प्रारंभी ध्वजारोहण करून तिरंगी झेंड्याला सलामी दिली. ध्वजारोहणानंतर लाखांदूर पोलिसांनी मानवंदना दिली. यावेळी नायब तहसीलदार अखिल भारत मेश्राम, नायब तहसीलदार बेले यांच्यासह पोलीस निरीक्षक रमाकांत कोकाटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास मुंडे, पोलीस उपनिरीक्षक मंदाडे, भंडारा जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रमेश डोंगरे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष ॲडव्होकेट वसंत एंजिलवार, पंचायत समिती सदस्य जितेंद्र पारधी, लाखांदूर औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे विद्यार्थी व विविध कार्यालयाचे अधिकारी तसेच शहरातील गणमान्य व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी यावेळी राष्ट्रगीत सादर केले. यावेळी तंबाखूमुक्त करण्याची शपथ घेण्यात आली.